मुळशी पॅटर्नची सांगलीत पुनरावृत्ती झाली. दुहेरी हत्याकांडानं जिल्हा हादरून गेलाय. सांगलीतल्या गारपीर चौकात दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहितेंची त्यांच्या वाढदिवसादिवशीच घरासमोरच निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर संतप्त जमावानं हल्लेखोर Shahrukh Sheikh याला बेदम मारहाण केली आहे आणि या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे पुन्हा एकदा टोळी युद्ध आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांनी.
सांगली दुहेरी खुनाने हादरली आहे. सांगलीच्या या गारपीर चौकामध्ये रात्री उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि हा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जात होता. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे नेते होते आणि यावेळी जो खून करणारा हल्लेखोर होता यावेळी तो या ठिकाणी आला होता आणि यावेळी हल्लेखोराने आणि उत्तम मोहिते यांच्यात बाचाबाची झाली. उत्तम मोहिते यांचा या ठिकाणी खून करण्यात आला आणि त्याचबरोबर प्रतिउत्तर म्हणून उत्तम मोहितेच्या सहकाऱ्यांनी देखील या ठिकाणी खून करणाऱ्यास बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये खून करणाऱ्याचा शेख त्याचाही या ठिकाणी मर्डर झालेला आहे. त्यामुळे सांगली दुहेरी खुनाने या ठिकाणी हादरलेली आहे. कॅमेरामॅन सुजितसह Vijay Patil, Saam TV News, Sangli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.